किती गोल बरोबर क्रॉस पडले आमच्या.
प्रकाश दादा हाय, बोला, स्वागत आहे. कसे आहेत? लाईक के धन्यवाद लाईक केल्याबद्दल. कसे आहेत तुम्ही? जेवण झालं का तुमचं? क्रांतिकारी मानाचा कडक जय भीम दीदी. क्रांतिकारी मानाचा कडक जय भीम, निळा भडक. आणि चहा दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि कसे आहेत तुम्ही? आणि पहिल्या वेळेस आले ना? आले लाईव्हला किती वेळ झाला, मात्र पहिलं तुम्हीच खातं खोलले, त्याच्याबद्दल तुमचं खूप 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 धन्यवाद. <clears throat> पाऊस पडतोय का नाही प्रकाश दादा तिकडं? आमच्या इकडं तर पडायला बघा दान पाऊस.
तुमच्या चॅनलला ऑल केले होय का? खूप खूप धन्यवाद. धर्मनिरीक्षक भारत, स्वागत आहे. बोला. आता तुम्ही लाईव्ह आल्या, मला तुमचा मेसेज पडला. होय का? पहिले केलं नव्हतं का? <laughs> का बरं इतके दिवस केलं नव्हतं तुम्ही? पाऊस खूप आहे होय का? आमच्या इकडे आहे बघा, आजकालपासून पाऊस आहे. दन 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 दन. चहा पिला का तुम्ही दादा? बोलताय का प्रकाश दादा, बोलताय की? हम्म. होय का? असं आहे का? <laughs> होय का? तुम्ही दिला नाही चहा का? हो का? करू का? <laughs> या प्यायला. आणि बोलताय हो, तुम्ही बनवला का सांगा. हम्म नाही, मी चहा पित नाही तरी तुमच्यासाठी बनवते बरं. आणि कट्टर भीम सैनिक अनिल भाऊ आलेले आहेत. नमस्कार, जय भीम तुम्हाला सुद्धा अनिल दादा. मी आलो ताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हवर दादा. मायाताई जय भीम. जय भीम. तुमचा झाला का चहा अनिल दादा? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय भारत सुद्धा. तुम्ही कसे आहेत नक्कीच सांगा. आणि दादा होय का? बरोबर. झडपी दादा बरोबर. आणि सपोर्टिंग कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद. लाईव्ह झाली का तुमची? मी तर नाहीच यूट्यूबला 5 दिवस झालं नाही. चला मला आज तुमचा नंबर कुठं एका बाईने उचलला, राऊंड नंबर आहे, ठे बाई म्हणली. <laughs> असा प्रॉब्लेम झाला अनिल दादा.
<laughs> जॉईंट लाईव्ह घ्यायची राव गेली ना बाप्पा, होय का? याने म्हटले बोला संतोष दादा, स्वागत आहे. आहे ना तुमच्याकडे आयडी आहे ती पहिली पहिल्या आयडीवरच पाठवा जॉईन.